नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, बावीस तारखेला घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर नवरात्रीचे नऊ दिवस घटांचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसांचे म्हणजेच नवरत्नांचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते, तर ती कोणत्या माळेला करायची असते, ती देवीला अर्पण करायची असते. आणि सर्वात महत्त्वाचं, घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायची ही माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामध्ये घट बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानांवर बसवतात, विड्यांच्या पानावर व बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा. आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत, तर हलवत असताना ती पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता बघूयात नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे आहेत बसवलेले, तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठत आहेत. तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला वार बुधवार नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे. आणि महानवमीला एक ऑक्टोबरला बुधवारी घट उठ हे उठत आहेत किंवा घट हे हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हे हलवले जात असतील, तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बघा, बऱ्याचशा घरामध्ये अशी देखील पद्धत असते, बऱ्याचशा भागामध्ये अशी पद्धत असते की दसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला घट हे उठवले जातात, हलवले जातात. जर तुमच्या घराची किंवा भागाची अशी पद्धत असेल की दसऱ्या दिवशी घट हलवले जात असतील, तर ऑक्टोबर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी आहे, दसऱ्याच्या दिवशी दसरा आहे, त्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता.
जशी तुमची परंपरा आहे, पूर्वांपार चालत आलेली, जशी पद्धत तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहेत. जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत. आणि जर दसऱ्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तुमच्या घरामध्ये तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्या दिवशी घट हलवायचे आहेत. तर बघा, हे सगळ्यांना समजलं असेल. आता बघूयात घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट जर दसऱ्या दिवशी विजयादशमी दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात, पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो. आणि घट हलवल्याच्या नंतर तर उपवास जो आहे तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमीचा, नवमीचे म्हणजे नऊ दिवसांचे उपवास असतील ते सोडले जातात. त्याच्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता, तो दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुमचे जे घट आहे जे तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घ-, घराण्यामध्ये जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवण्या ब-, बनवू शकता. तुमच्याकडे सोळा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सोळा बनवू शकता. तुमच्याकडे एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे बनवू शकता. त्याने आरती करा आणि त्याच्यानंतर घट हलवा. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून शकता, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना हा करायलाच करायचाच आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर करा किंवा मग शिरा करा किंवा काहीही तुम्ही दुसरा गोड प-, नैवेद्य करू शकता. अगदीच काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे, पण असा प्रयत्न करा. घट हलवताना आपल्याला काय करायचे आहे, पाच मुलं बोलवायचे आहेत किंवा पाच जेंट्स जे असतात तर ते बोलवायचे आहेत आणि त्या पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचा आहे. तरी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याप्रमाणे हा घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसे की आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे, तुळजाभवानी माता की जय. तो पाच वेळा खाली वर उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे. आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला आहे तर तो देऊ शकता. काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण दिली जाते, तसेच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तर तो हलवायचा असतो. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते बघूयात. यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मा वार मंगळवार आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय महा नवरात्रीची नववी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेली आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल तर आणि तुमच्याकडे उठतानाच उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे नवव्या माळेला तर तो उपवास तुम्हाला एक ऑक्टोबर रोजी घरा धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर घट उठवल्यानंतर उपवास हा सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार तिखट तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच जे ताट दाखवलेत ते दाखवलेलं आहे घटाला तेच तुम्ही उपवास सोडण्यासाठी घ्यायचा आहे. किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीच्या उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यांसारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा लसूण यांचा वापर आपण त्या अन्नपदार्थामध्ये टाळायचा आहे आणि असेच अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थाचा वापर करायचा नाही.
आता त्याचबरोबर लिंबू चिरणे किंवा लिंबू पिळणे अन्नपदार्थांमध्ये, तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की यांचे पालन करायचे आहेत. आता बघूयात कडाकणी कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो, त्या गोड पुऱ्या असतात. अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशा घरामध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरामध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून ही कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला याच पिठाच्या पाच सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असते तर गोड अशी पुरी असते, त्याची माळ देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी ती तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला, तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा देवीला घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याप्रमाणेच आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याच माळेला त्या घटाला अर्पण करायच्या आहेत किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या अर्पण करू शकता. बघा, ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत आहे तशीच कडाकणी बनवायची आहे, त्याच माळेला तुम्हाला ती घटाला बांधायची आहे किंवा देवीला अर्पण करायची आहे. तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारचे बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे पाच सौभाग्य अलंकार केलेले असतात देवीला ते देखील त्या कडाकण्यांबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये बनवायचे आहेत, ओवा ओवायचे आहेत आणि ते देवीला त्याची माळ अर्पण आपल्याला करायची असते. आता देव हे कधी हलवायचेत किंवा उठवायचे असतात, तर बघा, घट हे महान महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हलणार आहेत. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दसऱ्या दिवशी विजयादशमा दशमी दिवशी तर हे देव आपल्याला हे हलवायचे आहेत. आणि देवांची पूजा ही दशमी दिवशी म्हणजेच विजयादशमीला दसऱ्या दिवशी करायची असते. जे देव आपण पानांवर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे असतात. आणि विजयादशमी दिवशी दसऱ्या दिवशी आपल्याला देवांचे देवपूजा जी आहे तर ती करायची असते. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर मग तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. त्यानंतर बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे ते घरातील जे झाड झुडूप आहेत त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचे, कारण नऊ दिवस त्यामध्ये दैवी तत्व हे उतरले उतरलेलं असतं. आपल्या कुलकुलदेवीचा आशीर्वाद असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे शिंप ते शिंपडायचं आहे, ज्या सगळ्या माळा, जे विड्यांची पानं जे वगैरे आहेत ते सुद्धा सगळं निर्माल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहेत, आता नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर देवपूजा जी आहे ती दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केली जाते. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा? बघा, जरी तुम्ही घट हलवलेले असतील तरी देखील जो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून विझवायचा नाही. त्याचा तो स्वतःहून मालवला पाहिजे, विझला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाहीये की आपण स्वतः विझवतोय अखंड दिवा, कारण आता घट उठलेले आहेत, हलवलेले आहेत घट, पण अखंड दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायला येत नसेल तर पण तरी पण तो स्वतः आपल्याला विझवायचा नाही. तो जेव्हा स्वतःहून मालवेल तेव्हाच विजेल, तेव्हाच तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे. आणि आधीच तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल यानुसार. त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आता आणि बघा, घट उठवल्यानंतर आता मी सांगितलं त्याच्या पाण्याचं काय करायचं. त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत, फुलांच्या जी माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे, घटांसाठी वापरलेलं आहे, तर ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे. विसर्जित करताना देखील दही भात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचा आहे. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. त्याचबरोबर एक त्याचबरोबर एक दोन तीन चुका भरपूर जण करतात, ते म्हणजे जो तो जो घट घटाचा नारळ असतो, श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतं देवी स्वरूप म्हणून, बरेच जण तर तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद करून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक दैवी तत्व उतरलेले असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घराण्यानुसार ठरवा. तो नारळ फोडून खात नसतील तर तुम्ही काय करा, तर तो नारळ देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करा. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचे स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता मी सांगितलं अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तो सुरू असेल तोपर्यंत सुरूच राहू द्या, काही हरकत नाही. तो अजून एखादा दिवस राहिलेला आहे, दिवा तसाच तेवत तेवत आहे, काही हरकत नाही, पण जो तो स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामधलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचे, तुळशीला आपल्याला ते अर्पण करायचं नाही. तर बघा, या वर्षीच्या घट कधी उठवायचे या विषयीचे अनेक प्रश्नांची उत्तरे मी सांगितलेली आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी. आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमची कुलदेवी माता कोणती आहे. चला, धन्यवाद.